आलेगाव व गोळेगावला जोडणाऱ्या रस्त्यावरील निर्गुणा नदीवर पूल नसल्यामुळे गावकऱ्यांसह विद्यार्थ्यांचे फार मोठे हाल होत आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना चौथी पुढील शिक्षणासाठी आलेगावला जावे लागत असल्याने पाठीवर दप्तर घेऊन पुरातून मार्ग काढावा लागत आहे. अतिदुर्गम भागातील गोळेगाव अद्यापही विकासापासून कसे दूर असून याकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत आहे. स्वातंत्र्याचा सूर्य उगवला खरा, मात्र त्याचा प्रकाश अद्यापही अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील आलेगाव गट ग्रामपंचायतमधील गोळेगावात पोहोचला नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. अतिदुर्गम भागातील गोळेगाव आजही विकासापासून कोसो दूर आहे. नाथ नगरातील रहिवासी असलेला नाथ समाज अनेक समस्यांचा सामना करीत आहे. नाथजोगी समाज सोयी सुविधांपासून वंचित आहे. सदर समाजाचे 5 ते 6 घरे ई क्लासच्या जागेमध्ये सन 1981 मध्ये स्थायिक झाले. आज त्या समाजाची जवळपास 135 कुटुंब निवास करून राहतात. या लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या अनुषंगाने 30 वर्षापूर्वी जवाहर योजनेतून एक विहीर असून सदर विहिरीचे पाणी पिण्यायोग्य नसून हिरवे शेवाळले असून दूषित पाणी आहे. पाण्याचे शुद्धीकरण सुद्धा संबंधित प्रशासनाकडून करण्यात आलेले नाही. गोळेगाव नाथनगर वासियांना सध्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नळ योजनेतून केलेली असली तरी अनेक वेळा विद्युत सप्लाय बंद असल्याने विहिरीचे दूषित पाणी प्यावे लागत आहे. तसेच त्यांच्या पाल्यांना शिक्षणासाठी निर्गुणा नदी पात्रातून रस्ता काढत शाळा गाठावी लागते. विद्यार्थ्यांना घेण्यासाठी मानव विकास बस जात नाही. त्यामुळे सदर विद्यार्थ्यांना पावसाळ्यामध्ये चिखलमय रस्त्यासह नदी पात्रातील पाण्यातून 3 किलोमीटर अंतर पायी चालून जीव धोक्यात घालून शाळा गाठावी लागते. तसेच शासन व प्रशासनाचे सदर दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या लोकांची वस्ती ही जंगली भागात असल्यामुळे वन्य प्राण्यांची भीती सदर समुदायाला असते. उपचाराकरिता तसेच जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीकरिता आलेगावशिवाय पर्याय नाही. स्वातंत्र्यप्राप्तीपासून अनेक सुखसुविधेपासून अलिप्त असलेला नाथजोगी समाज आजही उपेक्षित आहे. सदर समाज गावोगाव फिरून भिक्षा मागणे हा व्यवसाय आहे. maharashtra TV24 साठी ब्युरो रिपोर्ट, आलेगाव.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम. जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार। डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।